नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा पन्नास टक्के सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
कवठे महांकाळचे रमेश खोत नाना आणि मिरजचे आदित्य साळुंखे यांनी समित दादा कदम यांच्या उपस्थितीत जनसुराज्य शक्ती पक्षात केला प्रवेश. कवठे महांकाळचे प्रसिद्ध कार्यकर्ते रमेश खोत नाना आणि मिरजचे आदित्य साळुंखे यांनी आज त्यांच्या असंख्य समर्थकांसह जनसुराज्य शक्ती या पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमात माननीय समितदादा कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर महादेवांना कुरणे, मिरज शहराध्यक्ष योगेश दरवदर, सांगली जिल्हा उपाध्यक्ष ओंकार जाधव, सुशील माळी, बंडू रुईकर आणि अनुसूचित जाती जमाती जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे यांच्यासह अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. या प्रवेश कार्यक्रमात सर्व उपस्थित नेत्यांनी एकत्रित येऊन जनसुराज्य शक्तीच्या विचारधारेवर आधारित पुढील कार्याची रूपरेषा मांडली. समाजाच्या विविध वर्गांना न्याय देण्याचा निर्धार व्यक्त करत सर्वसमावेशक व समानता प्रगतीच्या दिशेनं काम करण्याचं वचन दिलं. रमेश खोत नाना आणि आदित्य साळुंखे यांच्या पक्षात प्रवेशामुळे जनसुराज्य शक्तीला नव्या ताकदीचा मिळाल्याचा विश्वास व्यक्त केला जातोय.